दर्शन घ्या मित्रांनो स्वामींच्या पादुकांचं. श्री स्वामी समर्थ. 6 फूट अजान भाऊ. Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, आज आहे सुट्टीचा वार आणि आपण कुठे आलो आहोत बघा, माझ्या मागे बघू शकता आपण आलो करी रोडला. करी रोडला स्वामींचा मठ आहे, तो आपण बघण्यासाठी या स्वामी दर्शन घेऊया. बघा इथे एक अश्व आहे आणि इथे कपिला. हे अश्व मला आठवत आहे जेव्हा आपला चंपाषष्ठीचा उत्सव झाला होता तेव्हा इथे या अश्वाचा उपयोग केला होता. मी इथं जय जय स्वामी समर्थ. एकदम मस्त शांतता आहे. करी रोड स्टेशनपासून अगदी एक 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती स्वामींचा सुंदर असा मठ आहे. मला बरेच दिवसापासून इच्छा होती स्वामींच्या मठात येण्याची. या मी ऑनलाईनसुद्धा सोशल मीडियावरती बघितलं होतं. या आतमध्ये येऊन स्वामींचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. वा, सुंदर अशी स्वामींची मूर्ती. या दर्शन घेऊया. श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती, गजानन महाराज, साईनाथ महाराज, पुढचे महाराज, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. छान अशी गणेशाची अशी मूर्ती, रिद्धी सिद्धी देवता. बघा अशा मस्त मोठ्या अशा पादुका स्वामींच्या ठेवलेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो दर्शन घ्या. आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला स्वामींचं दर्शन करण्याचा प्रयत्न करताय. संध्याकाळचे वाजले 5:30. मस्त अशी स्वामींची मूर्ती.
दर्शन घ्या मित्रांनो स्वामींच्या पादुकांचं. श्री स्वामी समर्थ. 6 फूट अजान बाहू, मस्त मोठीशी स्वामींची मूर्ती. शिवशंकर श्री स्वामींची मूर्ती आणि मागे देवी देवता. मस्त सुंदर असा मठ आहे. करी रोडला अगदी 5-10 मिनिटाच्या अंतरावर आहे, वॉकिंग डिस्टन्स आहे, नक्की या. बघा ना, मस्त स्वामींची मूर्ती आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरू सच्चिदानंद स्वामी समर्थ महाराज की जय. तसेच या पादुका सुद्धा, पादुकांचं दर्शन घ्या. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज स्वामी समर्थ महाराज की जय. ही अशी एक मूर्ती आहे प्रभू रामांची. जय सियाराम, जय प्रभू राम. गुरु महाराज सुंदरशी मूर्ती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ, काय मस्त मूर्ती आहे बघा ना, मन प्रसन्न आलं एकदम. श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजराज योगीराज परब्रह्म सद्गुरू दत्त दिगंबर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. मस्त वाटलंय दर्शन एकदम. व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त लिहा. हे आहे मित्रांनो ते औदुंबर वृक्ष आहे. स्वामी स्थानी श्री क्षेत्र औदुंबर. ओम दत्त वृक्ष औदुंबर. मस्त छान वातावरण आहे. सुंदर असा मठ स्वामींचा. आणि हे इथे औदुंबर वृक्ष. ओम दत्त.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ, श्री गणपती बाप्पा रिद्धी सिद्धी. मस्त छान अशी गणपतीची मूर्ती. येळकोट येळकोट, जय मल्हार, जय श्री खंडेराय. दत्तगुरु महाराज की जय.
कणकवलीला मठ उघडा नव्हता.
करी रोडला आलो होतो आपण आणि करी रोडला तुम्ही आता स्वामींच्या मठाचं दर्शन घेतलंच असेल. करी रोडला अगदी हाकेच्या अंतरावरती 5-10 मिनिटात स्वामींचा मठ आहे. मला तर स्वामींचं दर्शन घेऊन खरंच मनाला बरं वाटलं. तुम्ही आपल्या सोशल मीडिया मार्फत बऱ्याच या मठाला माहीत असेल. इथे छान जसे छान कार्यक्रम होतात. मगाशी दादांनी सांगितल्याप्रमाणे इथे देऊळ लवकर उघडतं, मठ लवकर उघडतं 6-6:30ला आणि रात्री शेवटचा भाविक येईपर्यंत एक 9:30-10पर्यंत चालू असतो. गुरुवारी खूप गर्दी असते, तर गुरुवारी आता तिथे भंडाराची सोय असते. ओके, स्वामींचा आशीर्वाद म्हणून तुम्हाला भंडारा त्यांचा एक महाप्रसाद मिळू शकतो. मला बघा छान अशी स्वामींची मूर्ती आहे. तसेच आपण इथे दत्तगुरूंची एकदम सुंदर अशी मूर्ती बघितली. तिथे आलात मित्रमंडळी आवर्जून या. आपल्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आव्हान करू इच्छितो की स्वामींच्या दर्शनाला या. गुरुवार तर अतिउत्तमच, बाकीच्या वेळेला तर तुम्हाला निवांत दर्शन मिळेल आणि तुम्ही नामस्मरणचा करू शकता. ओके, आपण परत नवीन अशा एका स्वामींच्या मठात व्हिडिओमध्ये भेटूया. तिथपर्यंत आता मी तुमची रजा घेतो आणि भेटतो पुढच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. बरं मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्हाला हा करी रोड स्वामींचा मठाचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास आपल्या चॅनलला या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe the channel. Shri Swami Samarth.